मी Jeevan Anandgaonkar. कविता नाही गाई पुढे चारा. नाही गाई पुढे चारा, नाही दिव्यामध्ये तेल, पार सुकून गेले शेवग्याचे जुने झाड, पार सुकून गेले शेवग्याचे जुने झाड. आटलेल्या नदीचे सारे अप्रूप संपले, आटलेल्या नदीचे सारे अप्रूप संपले, भर दुपारी रानाचे उभे नशीब पेटले, भर दुपारी रानाचे उभे नशीब पेटले. दूर डोंगर जळती, दूर डोंगर जळती, झाडे झाली कासावीस, हळूहळू भिनू लागे, हळूहळू भिनू लागे लख्ख उन्हाचे विष, हळूहळू भिनू लागे लख्ख उन्हाचे विष. शांत राहते उन्हात, शांत राहते उन्हात काळी शहाणी माती, शांत राहते उन्हात काळी शहाणी माती, पाऊस येणार याची असते तिला निश्चिती, पाऊस येणार याची असते तिला निश्चिती. धन्यवाद.